हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड एक कोटी चौतीस लाख असे एकूण सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये या कामांची बोगस बिले संजय मुंडे हे कार्यकारी अभियंता म्हणून दाखवलेत. हे ऍक्च्युअल डेप्युटी इंजिनियर होते कुठं? परळीला. त्या दिवशी चार्ज त्यांना देण्यात आलाय आणि पंचवीस सहा दोन हजार बावीस रोजी उपअभियंता संजय मुंडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज प्रभारी कार्यभार देण्यात आला. त्यांनी ही बिले उचलून दिले आहेत. म्हणजे हे मोडस अप्रेंटिस लक्षात आले का तुमच्या? कलेक्टरकडून पैसे जिल्हा परिषदेला डंप करायचे, जिल्हा परिषदेकडून डायव्हर्ट करायचे सार्वजनिक बांधकाम विभागात, आणि ते पैसे एकतीस मार्चलाच उचलण्याची गरज नाही. मग ते पैसे उचललेत कोणत्या दिवशी? पंचवीस सहा दोन हजार बावीस ला. एकाच दिवशी सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये एक रुपयाचंही काम न करता. त्या कामांची यादी सुद्धा माझ्याकडे आहे आणि याची पीडीएफ आहे माझ्याकडे. मी सगळ्या मीडियाला पीडीएफ देतो. कृपया माझं मत असं आहे की मीडियाने त्यांच्या कोणतं म्हणतात पेज मीडियाचं किंवा तुमच्या आपापल्या मीडियाच्या ह्याच्यावरती तुम्हाला टाकता येईल कामाच्या नावासह. आणि हे कामातले म्हणजे त्या गावांना बी बघू द्या ना की त्यांच्या गावात काम झालंय का. एक रुपयाचंही काम न करता सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये उचलण्यात आलेले आहेत. एक. क्रमांक दोन, सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रम दोन हजार एकवीस बावीस अंतर्गत जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये जानेवारी दोन हजार तेवीस ला सुद्धा या जिल्ह्यात माननीय धनंजय मुंडे साहेब होते. दिनांक तेरा बारा दोन हजार एकवीस रोजी नऊ कामांचे पंधरा कोटी, नऊ कामांची यादी माझ्याकडे आहे, पीडीएफ तुम्हाला द्यायला तयार आहे. दिनांक अठरा दोन दोन हजार बावीस रोजी एक कामाचे एक कोटी वीस लाख कार्यकारी अभियंता गौरी शंकर स्वामी यांनी एकूण सोळा कोटी वीस लाख रुपये हे रस्ते विशेष दुरुस्ती कार्यक्रमाअंतर्गत काडीचंही काम न करता हे पैसे उचलून घेण्यात आलेले आहेत.
बजेट अर्थसंकल्पीय कामे हॅम म्हणजे हायब्रिड ॲन्युटी अंतर्गत, आता हा तिसरा प्रकार चालू झाला बरं, अंतर्गत मंजूर आणि सुरू असलेले एकोणसाठ कोटी रुपयाचे रस्ता काम सुरू असून त्यामध्येच सहा कोटी तीस लाख रुपयाचं आणखी एक काम मंजूर करून आणले केल्याचे दाखवले. परळी पूस बर्दापूर हा रस्ता कोणता आहे मला माहिती नाही. परळी पूस बर्दापूर या रस्ता कामावर पाच कोटी रुपये काम न करता बिल उचलले आहे. आणि याच्यातली गंमत बघा पुढं, या कामाची क्षेत्रीय कार्यालयाने पाहणी केली, तपासणी केली, त्यावेळेस या कामावर डबल पैसे उचलल्याचे लक्षात आले. त्यांनी सांगितलं की सतरा तीन दोन हजार बावीस ला कक्ष अधिकारी सार्वजनिक बांधकाम विभागाने कर कळवलं की एकाच कामावर डबल बिल उचलण्यात आलेले आहे, तरी सुद्धा याच्यावरती कसल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. पैसे तर उचलून घेऊन गेले. हॅम म्हणजे हॅम हायब्रिड ॲन्युटी कार्यक्रम आहे आणि हे दुसऱ्याच पाच कोटी रुपये दुसऱ्याच हेड मधले मंजूर करून आणले दुरुस्तीच्या हेडचे, ते बी उचलून गेले. यावेळी कार्यकारी अभियंता आहेत शिवशंकर स्वामी, उपकार्यकारी उप अभियंता आहेत संजय मुंडे आणि कनिष्ठ अभियंता आहेत अतुल मुंडे, हे कार्य कार्यरत होते या तारखेला. त्याच्यानंतर परत डीपीडीसी माननीय जिल्हाधिकारी बीड, त्यावेळेस कोण जिल्हाधिकारी होते मला माहित नाही, यांनी पंचवीस तीन दोन हजार वीस रेखावार होते का कोण होतं, पंचवीस तीन दोन हजार वीस ला होते पंचवीस तीन दोन हजार वीस ला रोजी प्रशासकीय मान्यता रद्द केल्या सत्तावन्न कामाच्या, परळी मतदारसंघातल्या सत्तावन्न कामाच्या सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाईच्या अंतर्गत येत असलेल्या सत्तावन्न कामाच्या कार्य म्हणजे काय रद्द केलं, प्रशासकीय मान्यता, प्रमा प्रमा रद्द झाली म्हणजे विषय संपला. परंतु काय झालंय, या कामांचे एकूण सत्तावन्न कामांचे प्रमा रद्द केल्यावर बी कलेक्टरने इकडे प्रमा रद्द केल्या, परंतु आकांनी तिकडे चौदा कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाचे बिल उचलून मोकळे झाले.
चौदा कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपयाचे बोगस बिल उचलले. प्रशासकीय मान्यता कलेक्टरांनी रद्द केले. तत्कालीन कलेक्टर कोण होते मला माहित नाही. पंचवीस तीन दोन हजार वीस ला तुमचं मत आहे का राधा विनोद शर्मा साहेब होते? बहुतेक राधा विनोद शर्मा असतील. त्यांनी प्रमा रद्द केल्या. पण अंबाजोगाईच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी, डेप्युटी इंजिनियरनी त्यांनी सत्तावन्न कामाच्या चौदा कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये उचलून सुद्धा मोकळे झाले. हा प्रति अतिशय गंभीर गुन्हा आहे. अशी एकूण परळी मतदारसंघामध्ये दोन हजार म्हणजे एकतीस तीन दोन हजार बावीस है ना, हा मी जे तारखा सांगितलेल्या आहेत तुम्हाला, सुरुवातीची तारीख आहे एक तेरा बारा दोन हजार एकवीस पासून, तेरा बारा दोन हजार एकवीस बरं का, दोन हजार एकवीस बावीस आणि दोन हजार तेवीस जोपर्यंत म वि आ सरकार होतं त्या सरकारच्या कालावधीत मी जे आकडे सांगितले, एक पहिलं सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये बोगस उचलले, दुसरे चौदा कोटी शेहेचाळीस लाख रुपये आणि सोळा कोटी वीस लाख रुपये आणि पाच कोटी रुपये बर्दापूर पोस्टवरती, असे एकूण त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपये बोगस बिले उचललेली आहेत. या एवढं बोगस बिल मला वाटतं महाराष्ट्रातल्या कोणत्याही एका मतदारसंघात उचलले गेले नसतील. माझ्या मी पाचव्या टर्मचा आमदार आहे. मी असं कधी काही उद्योग माझ्या स्वतःच्या राजकीय जीवनामध्ये कधी केलेला नाही. हा एवढा मोठा उद्योग माननीय पालकमंत्री आणि तत्कालीन मला वाटतं त्यांच्याकडे कोणतं खातं होतं, सामाजिक न्याय, सामाजिक न्याय मंत्र्यांच्या कालावधीत आणि पालकमंत्र्यांच्या कालावधीत दोन हजार एकवीस ते तेवीस या कालावधीत एकट्या अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागमधून त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयाची बोगस बिलं उचललेली आहे. या कामांच्या याद्या माझ्याकडे आहेत. एक, दोन आणि तीन फायली मी केलेल्या आहेत वेगवेगळ्या, हेड बी वेगवेगळे आहे. डीपीडीसीचे किती उचलले, राज्य सरकारच्या एस आरचे किती उचलले आणि बाकीचे किती उचलले, हे याच्या पीडीएफ आहे. झेरॉक्स काढून याद्या देण्यापेक्षा पीडीएफच तुम्हाला देतो. तुमचे नंबर द्या आणि ते आपल्या आपल्या ब्लॉकवरती टाका तुमच्या मीडियाच्या, आणि मीडियाला सुद्धा खाली जाऊ द्या आणि परळी मतदारसंघातल्या सुज्ञ जनतेला सुद्धा पाहू द्या या कामावर या या कालावधीत या कामावर इथे कामं झालती का? एक रुपयाचं सुद्धा काम न करता ही सगळी बोगस बिलं या ठिकाणी उचलण्यात आलेली आहे.
आता या संपूर्ण यादी संदर्भात तुमची यादी मुख्यमंत्र्यांकडे.